नमस्कार, मी प्रांजली आणि आज आज आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मंगळवारी देवीचा अभिषेक कसा करायचा ते. तर विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सोबत अभिषेक करणार आहे मी. तर आधी मी पाण्याची पूजा केली, कारण की पंचमहाभूतत्वांना एवढं महत्त्व आहे की देवघरात तुम्ही पाणी देवाला दाख पाणी पिण्यासाठी ठेवता ते वेगळं आणि देवघरात पाणी ठेवता ते वेगळं. तुम्ही कळस ठेवता तेही चांगलंच आहे, पण जर कळस नसेल ठेवत तर तुम्ही देवघरात पाणी ठेवा. म्हणजे तुम तुम्ही जर पाण्याची पूजा केली तर त्याला पूज देवघरात खूप महत्त्व आहे. तर मी आधी पाण्याची पूजा केली, थोडंसं तांदळाच्या राशीवर पाण्याचा गडवा ठेवला आणि पाण्याची पूजा केली. त्याच्यानंतर विष्णू म्हणजे कृष्णाला मी चंदनाने आधी स्ना पाण्याने स्नान घातलं, त्याच्यानंतर चंदनाने स्नान घातलं आणि स माता लक्ष्मी आणि भवानीची मूर्त आहे माझ्याकडे, तर त्या दोन्ही मूर्तीला मी पंचामृताने स्नान घातले. आधी आधी मी पाण्याने स्नान घातले, त्याच्यानंतर पंचामृताने स्नान घातले आणि त्याच्यानंतर पंचामृताने स्नान घातल्यानंतर परत पाण्याने स्नान घातले. आणि हे सगळे स्नान घालत असताना मी त माता लक्ष्मीसाठी दुर्गा दुर्गा चालिसा म्हटले. तर भगवान विष्णूसाठी एक हजार मंत्रांचा जाप लावला होता, तर तो एक हजार मंत्राचा स्त्रो हे जे आहे मंत्रावली नामावली जे आहे ते मी म्हटली. तर ते मी मोबाईलमध्ये लावून लावून दिली होती आणि त्याच्यानुसारच मी पंचामृताने स्नान घालत होती. तर तुम्ही तुमच्याकडे जर का नामावली असेल, सहस्त्रनामावली, तर ते तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर मी महादेवाच्या पिंडीलासुद्धा पंचामृताने स्नान घातले. आधी चंदनाने स्नान घातले, त्याच्यानंतर अत्तराने पुसून घेतले थोडेसे, त्याच्यानंतर गुलाबजलाने पुसले, त्याच्यानंतर मी पाण्याने पुसून घेतले. आणि अशा प्रकारे सर्व गंध मी देवाला लावून घेतले. कुंकू आणि हळद हळद जे गौरीची जागा आहे तिथे मी वाहून घेतले. त्याच्यानंतर मी एक हजार आठ बेल आणले होते, तर त्या एक हजार आठ बेलाने शांब सदाशिव ह्या नामाचा जप करून एक हजार आठ बेल मी वाहून दिले. तर काळे तीळ वगैरे वाहिले. तर तुम्हाला जे वाटत, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल आणि तुम्ही जे मनोकामना केली असेल ते तुम्ही वाहू शकता. आणि अशा प्रकारे मी दोन्हीही पूजा केल्या. त्याच्यानंतर दोन्हीही देवाच्या आरत्या केल्या. आणि मंगळवारी मला मंगळवार असतो, त्याच्यामुळं मी हा अभिषेक करण्याचा शक्यतोवर प्रयत्न करतोच. पण जेव्हा शक्य झालं, गावाला बेल वगैरे असली तर महादेवाची पण पूजा करते. अशा प्रकारे मी पूजा करत असते. तर तुम्हालाही पूजा करायची असेल तर तुम्ही.